Cervical vertigo म्हणजे मानेच्या कारणामुळं येणारी चक्कर. मानेच्या दुखापतीमध्ये किंवा सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिसमध्ये ज्यावेळी मानेच्या हाडांची झीज होते त्यावेळी आपल्याला चक्कर आणि मानदुखी असे दोन्ही त्रासही एकावेळी होऊ शकतात. त्याला सर्व्हायकल व्हर्टिगो असं म्हणतात. अशा आजारामध्ये बहुतांश केसेसमध्ये रुग्णाला आपलं संतुलन सांभाळण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. व्हर्टिगो आणि सर्व्हायकल व्हर्टिगोमध्ये काय फरक आहे? व्हर्टिगो म्हणजे तुम्ही हलत नसताना सुद्धा तुम्हाला चक्कर येते, पण सर्व्हायकल व्हर्टिगो ही एक विशिष्ट प्रकारची चक्कर आहे ज्यामध्ये ही चक्कर आहे ती मानेच्या दुखापतीशी संबंधित असते, ज्याच्यामध्ये तुम्ही मानेची पोझिशन बदलली तर तुमची चक्कर वाढू शकते. सर्व्हायकल व्हर्टिगोचा परिणाम हा कोणावर होऊ शकतो? तर असे रुग्ण की ज्यांच्या डोक्याला गंभीर इजा आहे किंवा त्यांना सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे किंवा सर्व्हायकल डिस्क प्रोलॅप्स आहे किंवा व्हिप्लॅश प्रकारची इंजुरी त्यांच्या मानेला झालेली आहे. सर्व्हायकल व्हर्टिगोची लक्षणं काय आहेत? सर्व्हायकल व्हर्टिगोमध्ये साधारणपणे चक्कर येणं किंवा बॅलन्स करण्यात समस्या, मळमळ, उलटी, मान दुखणं किंवा मानेमध्ये घट्टपणा जाणवणं आणि डोकेदुखी अशा पद्धतीची लक्षणं जाणवतात. सर्व्हायकल व्हर्टिगोची लक्षणं ही वेस्टिब्युलर विकारांच्या लक्षणासारखी असतात. त्याचबरोबर ती वेस्टिब्युलर न्यूरायटिस, लॅब्रिंथायटिस किंवा बिनाइन पॅरॉक्सिस्मल पोझिशनल व्हर्टिगो म्हणजेच बी पी पी व्ही किंवा अकॉस्टिक न्यूरोमा तर अशा आजारामध्ये सुद्धा सिमिलर लक्षणं दिसू शकतात. ह्या कारणासाठी तुमच्या डॉक्टरांना निदान करण्यापूर्वी हे सगळे इतर रोग नाहीत ना ह्याची खात्री करणं हे आवश्यक असतं. सर्व्हायकल व्हर्टिगो कशामुळे होतो? सर्व्हायकल व्हर्टिगो होण्याचे अनेक कारणं आहेत, पण त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे मानेला इजा, डोक्याला इजा, त्याचबरोबर मानेची जी गादी आहे सर्व्हायकल डिस्क तिला इजा, सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस म्हणजे एक प्रकारचा संधिवात, ॲबनॉर्मल पोश्चर म्हणजे एखाद्या अवघडलेल्या पोझिशनमध्ये झोपणं किंवा बसणं हे सुद्धा सर्व्हायकल व्हर्टिगोचं कारण असू शकतं. सर्व्हायकल व्हर्टिगोचं निदान कसं केलं जातं? सर्व्हायकल व्हर्टिगो हे इतर अनेक आजारासारखं दिसू शकतं. उदाहरणार्थ बी पी पी व्ही म्हणजेच बिनाइन पॅरॉक्सिस्मल पोझिशनल व्हर्टिगो किंवा सेंट्रल म्हणजे मध्यवर्ती चक्कर, वेस्टिब्युलर न्यूरायटिस. तर हे सगळे डायग्नोसिस जे आहेत ते अगोदर तपासण्या करून एक्सक्लूड करावे लागतात. आता याच्यासाठी कोणत्या चाचण्या करतात? साधारणपणे एम आर आय ब्रेन किंवा मेंदूची अँजिओग्राफी, मणक्याचे X-ray, vertebral Doppler ultrasound, vertebral angiography किंवा काही वेस्टिब्युलर ॲपॅरेटसच्या चाचण्या, ह्या सर्व चाचण्या अशा आजारामध्ये केल्या जातात. आता सर्व्हायकल व्हर्टिगोचा उपचार कसा केला जातो? साधारणपणे फिजिओथेरपी किंवा वेस्टिब्युलर रिहॅबिलिटेशन एक्झरसाइजेस, औषधोपचार अशा गोष्टींचा ह्या उपचारामध्ये समावेश आहे. एक फिजिओथेरपिस्ट तुम्हाला योग्य प्रशिक्षण देतात, तुमची लक्षणं कमी करण्यासाठी स्ट्रेचिंगचे व्यायाम तुम्हाला शिकवतात. ह्याच्यामुळं सर्व्हायकल व्हर्टिगोचे लक्षणं सुधारतात, पण काही वेळा असे व्यायाम करून सुद्धा चक्कर कमी येत नाही. काही वेळा वेस्टिब्युलर पुनर्वसन म्हणजे वेस्टिब्युलर रिहॅबिलिटेशन अशा काही एक्झरसाइजचा वापर केला जातो. फॉर एक्झाम्पल डोळ्यांच्या काही हालचाली किंवा मानेच्या हालचाली. त्याचबरोबर काही मसल रिलॅक्संट म्हणजे स्नायूंचा घट्टपणा करण्यासाठी मसल रिलॅक्संटचा वापर होतो. वेदना कमी करण्यासाठी वेदनाशामक औषधं दिली जातात आणि चक्कर कमी करण्यासाठी काही औषधं दिली जातात. सर्व्हायकल व्हर्टिगोवर कोणते डॉक्टर उपचार करतात? साधारणपणे Neurologist किंवा न्यूरोसर्जन डॉक्टर अशा आजारांचा उपचार करतात. सर्व्हायकल व्हर्टिगो हा किती काळ राहू शकतो? सर्व्हायकल व्हर्टिगोचा जो अटॅक आहे तो साधारण काही मिनिटापासून अगदी काही तासापर्यंत राहू शकतो. हा आजार बऱ्याच वर्षापर्यंत रुग्णांना त्रास देऊ शकतो. काही वेळा चिंता, स्ट्रेस, टेन्शन तर अशा काही किरकोळ कारणामुळे सुद्धा सर्व्हायकल व्हर्टिगोचा जो अटॅक आहे तो परत परत रुग्णाला फ्लेअरअप्स अटॅकमध्ये येऊ शकतो आणि अशा रुग्णाला डॉक्टर जे आहेत ते लाँग टर्म ट्रीटमेंट देऊ शकतात. तर सारांश काय, तर सर्व्हायकल व्हर्टिगो हा असा आजार आहे की ज्याच्यामध्ये मानदुखी आणि चक्कर हे दोन्ही त्रास रुग्णाला एका वेळी होतात. अशा रुग्णाच्या इतर आजार रूल आउट करण्यासाठी विशेष काही तपासण्या केल्या जातात. Neurologist आणि न्यूरोसर्जन डॉक्टर अशा रुग्णाचे उपचार करतात आणि एकदा काही उपचार पद्धती फायनल झाली की अशी उपचार पद्धती रुग्णाला बरेच दिवस म्हणजे अगदी काही महिन्यापर्यंत सुद्धा घ्यायला लागू शकते.